गोंदिया जिल्हा हा जंगलाने व्याप्त असा सुप्रसिद्ध जिल्हा आहे. गोंदिया जिल्ह्यात नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्प हा सुरू असून यामध्ये मोठ्या प्रमाणावर पर्यटक या ठिकाणी वन्यप्राणी पाहण्यासाठी येत असतात. या प्रकल्पामध्ये वाघ दिसत असल्यामुळे नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्पामध्ये येणाऱ्या पर्यटकांची संख्या दिवसेंदिवस वाढत चालली आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर वनविभागामध्ये महसूलसुद्धा गोळा होतोय. गोंदिया जिल्ह्यामध्ये नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्पामध्ये तीन महिने म्हणजेच एप्रिल, मे, जून या महिन्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर पर्यटक हे येत असतात. गेल्या वर्षी पंधरा हजार पर्यटक या तीन महिन्यांमध्ये नवेगाव नागझिराला भेट दिली होती. मात्र यावर्षी पर्यटकांमध्ये वीस टक्क्यांनी वाढ होऊन सतरा हजार तीनशे बत्तीस पर्यटकांनी या तीन महिन्यांमध्ये नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्पाला भेट दिली आहे. मागच्या वर्षीच्या तुलनेत महसुलामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. गेल्या वर्षी एकतीस लाख साठ हजार रुपये महसूल गोळा झाला होता. मात्र यावर्षी पर्यटकांची संख्या वाढल्यानं बेचाळीस लाख सतरा हजार रुपये एवढा महसूल शासनाला या प्रकल्पामधून मिळाला आहे. यावेळी विदेशी पर्यटकांनी सुद्धा नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्पाला भेट दिली आहे.
होय, समोर कोणी होय.
वाघ दिसत असल्यामुळे आणि इतर प्राणी दिसतात त्यामुळेच मोठ्या प्रमाणावर पर्यटकांच्या संख्येमध्ये वाढ झाली आहे.
अजून एक
Sound.
एक खिचे त्याला तो तो जात आहे तो त्याला जो सर्वात मोठा मेल असतो त्याला.
हा? जास्त एज झाल्यावर.
मजबूत नाही तो तो पिसा काढण्याचा प्रयत्न करत होता.
मागे मागे गाडी गाडी मागे गाडी मागे.
गाडी आहे मागे. <laughs>
नाही, थांबा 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 थांबा.
देख ले, उन पे पट्टे नहीं आए, इस पे पट्टे आए। अरे क्यों नहीं लेंगे वो? अब वो रुक गए।
बम फोटो खींचने के लिए।